मग काय यांना आवडतेस? ठीक आहे, रडा लागलं. सून गेल्यामुळे रडत्यात का असं रडाय?
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
Hello guys, good morning, welcome to my new blog. खूप दिवसांनी मॉर्निंग वॉकिंगचा व्लॉग. मस्तपैकी सूर्य आता उगवलेला आहे, 6 वाजून गेलेत. पटकन सुसू करतोय. चला, अरे बापरे गाईज, किती स्वच्छ शुभ्र आकाश दिसते आज, बघू शकता. व्ह्यूज झाला का ते विषयच वेगळा आहे, खतरनाक. आणि चिमण्यांचं किलबिलाट वरून. चला आता जाऊया वापस घरी. आता मस्तपैकी फ्रेश झालेला आहे बघा. आता आपण फ्रेश होऊ, आंघोळी करू. आणि जे सकाळचं आता जे जराशी थंडी आहे, नाही अशी नाही आहे, थंडी आहे. आणि आता थोड्या मला वाटते दिवसांनी थंडी गारवा सुरू होईल, हिवाळा सुरू होईल. गणपती बाप्पाचे विसर्जन तर कधीच झालेलं आहे. तेवढंच एक भरभराट येते घरात ना, वेगळीच मजा. चला जाऊ, फ्रेश होऊ आणि लागू आपल्या कामाला. तर आत्ता आलो आमच्या स्टुडिओमध्ये. टेबलची तयारी झालेली आहे, मोठा टेबल तयार केलेला आहे स्केचसाठी. 2-4 दिवसांनी स्टार्टच करू स्केच. पप्पा मदत करतात, helping for papa in my sketch art work. Table, sketch table, छोटा टेबल, मोठा टेबल, असा आहे कुछ. आता ते दणका करू, थोडीशी गादी आहे ती व्यवस्थित करू, ती विषय संपला बघा.
अजून काय त्यात ठेवायचं का?
चला चला, आता आवरलेलं आहे, 8 वाजता झालेले आहेत. आणि लाईट तर कालपासून सकाळपासून गेले ते गेलेच, अजून आली नाही. लाईटीचा विषय सुरू झालेला आहे. इथं मटकीचं साफसफाई चालू आहे. आणि काल हे गेट बसवले गाईज, मस्तपैकी सेफ्टी केले. सेफ्टीसाठी गेट एकदम एक नंबर झाले आता बघा, टेन्शन नाही आहे की नाही. मम्मीच्या सेफ्टीसाठी बसवलं आम्ही.
नाही, मी का सोनं लागलंय ग.
चला आता जाऊ आवरू.
फक्त जराशी येता जाता जराशी सारखं सारखं हे होते. इथला गेंडास्वामी इथंच होता, आता कुठे गेला गेंडास्वामी? आत गेला वाटतं. तेच म्हणलं गेंडास्वामी आत येऊन बसलाय ना. गेंडास्वामी, लदगास्वामी, सुट्टल स्वामी. डोळं उघडणार नाही, त्याला माहिती आहे मी आलोय. किती पण मोठ्यानं वरडा आपण. झोपू द्या. चला जाऊ आपण आता आणि आल्यावर तुम्हाला भेटू. डबा भरायचा चालू आहे. चहा कुठं आहे?
घ्या ते दूध ठेवले गरम करून घ्या आणि पटकन.
ह्यातच होय, मिक्स केले का?
हां, बाळ्यात मस्त की ते बघून या.
ओके चला.
मस्त.
तर सकाळ सकाळच्या 9 वाजून गेलेले आहेत, बघू शकता. जोरदार पाऊस सुरू आहे. जोरदार म्हणजे एकदम जोरदार, काही बोलूच शकत नाही एवढा जोरदार चालू आहे. सकाळ सकाळी जरा भिजत आलोय. खतरनाक वातावरण झाले, खतरनाक. काळे झाड ढग झाल्यात, काळे झाड. चला जाऊया आता कामाला लागू. साफसफाई चालू आहे, साफसफाई करूया.
बस झाली की तुम्ही काय खाताय? आवडत नाही का?
जाळली भाजी मम्मी ना, दुरळा झाला सगळा.
होय होय. कुठं जाळली राव? मिरचीचा दणकार असा कुठं म्हणतोय जाळली भाजी.
मिरचीचं दान करावे मग काय यांना आवडतेस. ठीक आहे, रडा लागलं. सून गेल्यामुळे रडत्यात का असं रडाय?
सोनू झाली जाऊन आली.
चला जेऊया. कालवण कशाचं आहे?
चला मग दोडका.
दोडके कालवण, भेंडी, चपाती, भाकरी आणि भात. भात भाकरी एकाने. चला जेऊ आणि मग भेटू. तिची इच्छा असते हो, काय करायचं.
मोहन मोहन शेट मध्ये जरा बाहेर ठेवा जावा.
चला ब्लॉगला इथं संपू.
त्याला सवय,
की बघा शिफ्टी काही हलवायची थांबत नाही आता, कारण ह्याला स्टिक पाहिजे.
त्याला बाहेरची सवय नाही तर कशी ठेवायला?
जर ब्लॉग इथं संपतो, जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. अरे बापरे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे बापरे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अरे बापरे, तर बाय.